Welcome मित्रांनो. अ, तर आज today I am here to make one more blog for rice mill that you can see behind me. The farmers, they are doing rice, uh, they are create making rice, means they just cut the grass, rice grass, and they are doing, we call malni here. So we gonna go there and we can see closely how they are going to do it, you know. So before you go, uh, if you not subscribe my channel, please subscribe my channel, please support uh, and share. All right, so let's go. Till the time, ciao.
मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही, हे भात जे आहे, हे भाताचं पीक आहे, हे अजून ओलसर आहे. या ओलसर जोपर्यंत हे वाळत नाही तोपर्यंत हे काढण्यास येते. जसं की हे तुम्ही पाहू शकता, हे ऑलमोस्ट काढण्यालायक झालेलं आहे, त्यामुळे हे कधीही काढू शकतात. तर याच्या तुम्ही बघू शकता, हे पूर्ण हे शेत आहे, ऑलरेडी पिकलेलं आहे आपण म्हणू शकतो. याचे हे बघा, राईसचे दाणे जे आहे ते पुरेपूर भरलेलं आहे, त्यामुळे हे कधीही काढू शकतात. म्हणजे कधीही जेव्हा आपल्याला टाईम मिळेल त्यावेळी आपण हे शेत कापू शकतो. म्हणजे मुळातून काप कापावं लागतं, नंतर हे मळणीसाठी एका ठिकाणी गोळा करावं लागतं, नंतर मशीनीद्वारे आपण त्याला मळावं लागतं. त्याला राईस मिल म्हणजे मळणी म्हणतो आपण. तर त्याचद्वारे आहे मला हे खूप स छान असे फ्लावर्स भेटले, ते मी इथे अटॅच केलं आहे. हे बघू शकता, मळणीची प्रोसिजर ही सुरू झालेली आहे. जसं मी तुम्हाला आधी बोललो होतो की पूर्ण कापून एका ट्रॉलीमध्ये घेऊन येतात आणि ही मशीन आहे, त्या मशीनमध्ये आपण इन्सर्ट करतो जे जे कापून आणलेलं भात आहे त्याच्यामध्ये आतमध्ये घालून त्याचे दाणे सेपरेट आणि पिंजार हे सेपरेट काढलं जातं. तर हे पिंजार सेपरेट काढल्यानंतर बघा, आमची मेहनती मुलगा कसा पिंजार विस्कटतो आहे, बघून लाजला गडी, लाजला बघ कसा पिंजार विस्कटतोय. आणि नंतर हे वाळवल्यानंतर वळी घातली जाते. हे बघा, ट्रॉलीमध्ये जसं की भात भरून आणलेला आहे आणि हा प्रमोद जे की शेंडे हे मशीनकडे दे देतो आहे. बघा कसा हसतोय बघा, जसा की हिरोच आहे आमच्या गलीचा हा, तर एक नंबर हिरो म्हणायचा याला. तर हे इन्सर्ट करतो इथं सचिन आहे, हा ऑपरेटर आहे. याच्या तोंडामध्ये काहीतरी वाटतंय मला, पण हे हसत नाही गडी, याला बोलवलं तरी हसत नाही, खूप मेहनती मुलगा आहे. तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने ट्रॅक्टरच्या सहाय्याने ही मशीन फिरवली जाते. तुम्ही बघू शकता, यात ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशीन फिरत आहे. ही मशीन फिरत असल्यामुळे हे जे आपण आतमध्ये घालत आहे भात, हे भाताचे कड, भात म्हणजे आपण भात हे आतमध्ये घालतो, हे इकडून खाली पडतं. तर दाणे हे सेपरेट होतात आणि पिंजार जे आपण म्हणतो ते सेपरेट होऊन सेपरेट साईडला पडतं.
मशीनच्या समोरच आमचे दादा उभे आहेत. हे ऑलराऊंडर आहेत, उद्योगपती आहेत, तर हे प्रॉपरली हँडल करतात हे मशीनचे काम. साईडलाच बाबू वाघ आहे, वन ऑफ the tiger. ते जे स सेपरेट केल्यानंतर जेणेकरून हे पिंजारे सेपरेट टाकतो की त्यामध्ये कोणतेही भात नसावं, ते सेपरेट नेऊन टाकतात. आणि इकडे बघा आमचा पवन कुमार.
पवन कुमार हा पिंजरा अ, पसरत आहे ताकी वाळण्यासाठी हेल्प होते ही चांगली, तर त्या पसरत आहे इकडे.
तर दुसरीकडे मामसा भाऊ हा पिंजरा ऑलरेडी वाळलेला आहे, ते गोळा करून ठेवत आहे ताकी वळी घालण्यासाठी. जे की वाळलेलं गवत आहे त्याची सार किंवा आपण वळी घालू शकतो.
तर
तर जे भात आहे हे सेपरेट काढून पाचोळ्यापासून साईडला करून जे वाढवलं जातं, ते वाढवल्यामुळे जे पाचोळा असतात किंवा पोचे भात जे आपण म्हणतो ते साईडला पुढे जाऊन पडतं वाऱ्याच्या सहाय्याने. आणि जे प्रॉपर जे राईस आहे, भात जो आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी असं आपल्याला दिसतो. तर असे भात निर्माण झाले जाते, निर्माण केले जाते. यामधून आपण हे पोत्यामध्ये भरून घरामध्ये ठेवलं जातं नंतर. आणि हे पिंजरा जसं की मी बोललो, हे आपल्या गुरा गुराढोरांसाठी हे एक खूप उपयुक्त चारा मानला जातो. हा प्रॉपरली वाळवून नंतर इकट्ठा गोळा करून आपण इकडे ठेवला जातो. तर विचारूया आपल्या भावाला कसं काम आहे मळणीचं.
काम आहे,
लय हार्ड काम हो. शेतकरी आहे ना,
लय घाम निघतो नाही का?
रक्ताचं पाणी करायला लागतं तवा हे सोनं पिकतं.
कोणतं सोनं? भात.
भात, चावल, राईस.
वडपाची.
तर नंतर गोळा करून ह्या प्रकारची होळी आपण ज्याला म्हणतो होळी घातली जाते की जेणेकरून पावसाचे पाणी जे येईल हे आतमध्ये न घुसू घुसू नये, याच्यासाठी जे आपले पिंजरा आहे हे सेफ राहावं पावसाळ्यामध्ये सुद्धा. तर हा बघा आपला वन ऑफ the farmer शेतकरी.
कसं वाटतंय काय तुझी फिलिंग काय?
आपण व्हिडिओ.
पवन्या, तुझी फिलिंग काय सांग. मळणी मळणी काढलीस, कसं वाटतंय आता?
लय बेकार.
लय बेकार, नुसतं हाला.
हाल हाल होते हाल, नुसतं हाल. माझ्याकडे
तुझं
काय नाही, चार दिवस जरा दमणूक होत्या, पण एक वर्ष बसून खायचं आपल्याला, त्यामुळं कीप it up.
त्या तुझी फिलिंग सांग, कसं वाटतंय मळणी काढलीस आता?
मस्त मस्त वाटत.
मळणी काढली, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
होय.
घाम आला काय अंगाची?
तर
भरपूर काम आलाय.
आता जाऊन काय करणार?
आता जाऊन आंघोळ करायची.
का रे?
नाही मग काय कसा ट्रॅक्टर चालवाय पाहिजे आम्हाला.